आपण आता भिगवण चौका यामध्ये आहे. भिगवण चौकामध्ये आपण उभा आहे. बघू शकता, हा जल्लोष चालू आहे. आदरणीय अजितदादा हे प्रचंड बहुमताने विजय झालेले आहेत. बघूया, आज आपल्याला सर्वसामान्य जनता हेही प्रतिक्रिया देणार आहे. आज त्यांचं काय मत आहे बघूया की आज जे आदरणीय अजितदादांना आज सर्व बारामतीकरांनी प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे, याबद्दल आज लोकांची काय प्रतिक्रिया आहे हे आपण आज जाणून घेणार आहे. नमस्कार. आता सध्या बारामती विधानसभाची जी वार आहे ते थांबलेलं आहे. जी काका वर्सेस पुतण्याची लढत संपलेली आहे. जी आज हा आनंदाचा दिवस आपल्या सर्व बारामतीकरांसाठी आहे, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
आम्हाला एकच सांगायचं की दादा आमचे आदरणीय दादा भोळ्या मनाचे. कुणावर तर काय काय लोक म्हणतात तापड आहे, अमकं तमकं आहे, पण तसं मायाळू बी तितकेच आहेत. आणि जवळजवळ 25-30 वर्ष झालं आमचं 16-17 मत दादांनाच आहे. कधी दादाच्या फोकसमध्ये आलो नाही. एवढं आमच्या पोरांनी परीक्षा दिली आर्मीची, पोलिसाची, पण कधी दादापर्यंत आम्ही गेलो नाही. का की दादा म्हणजे कसे आहेत, आतापर्यंत दादा मायाळू आहेत. लोक काय बी उठव त्यांच्यासाठी, पण तसे दादा नाहीत. आमचे दादा म्हणजे मायाळू आहे, सगळ्यांना माया करतात, सगळ्यांसाठी जाणतात ती. पण लोकांनी एवढंच हे करायला पाहिजे. मी दादांसाठी 5 मंगळवार केले माळवरच्या देवीला, का की माझे दादा यावं म्हणून. मी दादांना सांगितलं नाही, पण मी सगळं निवारण झाल्यानंतर दादांना सांगणार आहे की तुम्ही माळवरच्या देवीला हार घालायला तुम्ही यायलाच पाहिजे. माझं गुणवडी चौकात फुलाचं दुकान आहे गाड्याचं. येता जाता दादा हात करतात, एवढंच मला समाधान वाटतं त्यांचं.
धन्यवाद काका. नमस्कार सर. आज सध्या जो बारामतीकरांच्या आज आनंदाचा दिवस आहे, आज तुम्हाला काय सांगायचं आहे? आज दादांबद्दल तुम्हाला काय दोन शब्द बोलायचे आहेत?
दादा म्हणजे खरंच दादा आहे. दादांचं आजपर्यंत कुणी नाद केला नाही, याच्यानंतर बी दादांचा कोणी नाद करणार नाही. दादांचे कार्य म्हणजे आपण बारामतीतच नाही तर खेड्यापाड्यामधून पण दादांनी जे कार्य केलेलं आहे आणि त्याच कार्याचा आज हे आपण सर्व जल्लोष बघत आहे आणि असाच बघणार आहे.
जल्लोष बघत आहात.
दादा म्हणजे दादाच आहे आणि दादांचा उजेड सर्व जगामध्ये दिसत आहे आणि अजून बी दिसणार आहे.
बरोबर आहे.
जय हिंद, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद सर. नमस्कार. आज सध्या जी बारामतीमधलं वातावरण आहे, एवढं सुंदर वातावरण जल्लोषात, आज तुम्हाला दादांबद्दल काय दोन शब्द सांगायचे आहेत?
आमचे दादा आहेत, आजी दादा, एकच वादा आजी दादा. आमचे दादा येणार हे आम्हाला विश्वास होता आणि तो विश्वास आम्ही कायमस्वरूपी ठेवणार आहे. आमच्या बारामतीचा एकच दादा आहे, फक्त आजी दादा. बारामतीचा विकास हा फक्त दादांमुळे शक्य आहे, बाकी कोणी करू शकत नाही आणि ते फक्त दादाच करणार हा आम्हाला विश्वास आहे आणि आम्ही सदैव दादांच्या बरोबर.
राहणार आहे.
धन्यवाद. तर नमस्कार, आज सध्या आपला बारामती विधानसभाचा निकाल जाहीर झाला आहे. आज प्रचंड सर्व लोकांनी आदरणीय दादा अजितदादा पवार यांना प्रचंड बहुमताने निवडून दिलेला आहे. आज तुम्हाला दादांबद्दल दोन शब्द काय सांगायचं आहे?
बारामतीमध्ये दादा हे प्रचंड बहुमताने विजय झाल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि जनतेचे आभार मानतो. दादा हे बारामतीचे किंग मेकर आहेत, ही बारामतीकरांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्याचं धन्यवाद, विनंती.
धन्यवाद, धन्यवाद. आज तुमचा आनंदाचा दिवस आहे, सर्वांचा आज आनंदाचा दिवस आहे. आज बारामती विधानसभा 2024चा निकाल जाहीर झालेला आहे. जी काका वर्सेस पुतण्या ही लढत आहे, ही आज आदरणीय अजितदादा पवार यांनी जिंकलेले आहे. आज तुम्हाला काय सांगायचं आहे दादांबद्दल दोन शब्द?
दादांच्या बद्दल एवढंच सांगायचं आहे की बारामतीचा विकास आणि बारामतीचं जे आपली बारामतीची जनता आहे ते त्यांनी का ते त्यांचं मन जिंक जिंक जनतेचं मन जिंकून दादां जनतेचं कौतुक आहे. जेवढं केलं तेवढं कमी आहे. दादांचं खूप खूप का ते अभिनंदन. आणि आपले जे युगेंद्र पवारजी जे आहे ते बी त्यांचे आपले घरातलेच आहे, नेते होते, पण त्यांच्या दादांच्या समोर का ते कोणी नाही. दादा म्हणजे दादा हा. आणि आपल्या मागच्या लोकसभाच्या निवडणूकमध्ये आपल्या सुप्रियाताई सुळे ते निवडून आल्या, पण त्यांना आपल्या त्यांचे धर्मपत्नी आपल्या दादांच्या सुनेत्रा वहिनी पवार ते आपले हे झाले, निवडून नाही आल्या. पण त्यांचं जे आत्ताच्या या क्षणात सुनेत्राताई वहिनीची बी विजय दादांच्या बरोबर दादा निवडून आले, सुनेत्राताई वहिनीची बी विजय त्यामध्ये सामील आहे.
धन्यवाद. नमस्कार, आज सध्या सर्व बारामतीकरांसाठी आज आनंदाचा दिवस आहे. आज आदरणीय अजितदादा पवार त्यांच्याबरोबर तुम्ही दोन शब्द काय सांगताल?
अजितदादांचं आज जे झालेला विजय तो खऱ्या अर्थाने त्यांच्या विकासाचा विजय झालेला आहे. बारामतीची जनता अजितदादांना कधीही विसरणार नाही आणि अजितदादाची जनता, हे बारामतीची जनता अजितदादांच्या पाठीशी कायम खंबीरपणे अशीच साथ देणार आणि अशीच पुढे पण कायम कायम त्यांच्या पाठीशी खंबीर साथ देत राहणार.
आज बारामतीचे किंग मेकर म्हणून आदरणीय अजितदादा पवार यांना संबोधलं जातं, याबद्दल तुम्ही काय सांगताल?
अजितदादा पहिले पण किंग मेकर होते आणि इथून पुढे पण किंग मेकरच राहणार आहेत. अजित दादा,
एकच वादा,
अजित बारामतीचा एकच दादा,
अजित दादा, अजित दादा,
बारामतीचा एकच दादा,
अजित दादा, अजित दादा. महाराष्ट्रातले विदर्भाचे आणि सगळ्या ठिकाणीचे एकच दादा, अजित दादा.
धन्यवाद. नमस्कार सर, आता जी बारामती विधानसभा 2024 वार संपलेला आहे, काका वर्सेस पुतण्या ही लढत होती. आज तुम्हाला काय वाटतंय, आज युगेंद्र दादा का लीड निवडून नाही आले?
दादांनी 35 वर्ष बारामती तालुक्याचा जो विकास केला आहे त्यामुळं बारामतीतल्या जनतेने आणि मतदारांनी सर्वांनी अजितदादांच्या बाजूने कौल दिला आणि खऱ्या अर्थाने विकासाला कौल दिला आणि बारामतीचा एकच दादा आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. बारामतीचा एकच दादा आहे, अजितदादा, अजितदादा.
ज्या टाइमला काल आपण लोकांची प्रतिक्रिया घेतली तेव्हा लोकांनी ठाम विश्वासाने सांगितलं होतं की आमचे आदरणीय अजितदादा हे 1 लाख मतांनी निवडून येणार, हा आमचा वादा आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
ज्या दिवशी अजितदादांनी विधानसभेचा फॉर्म भरला त्याच दिवशी खऱ्या अर्थाने निकाल स्पष्ट झाला होता आणि आमच्या जी काही प्रचार रॅल्या होत्या, प्रचाराची यंत्रणा होती, त्यावेळेस बारामतीतली जनता ही आम्हाला सांगत होती की दादांना आम्ही लाखाने निवडून आणणार आहे, कारण दादांनी या बारामती तालुक्याचा विकास केला आहे. 35 वर्ष अहोरात्र दादा या बारामतीसाठी झटलेले आहेत.
बरोबर आहे का? धन्यवाद सर. नमस्कार सर, आज सर्व बारामतीकरांसाठी हा आनंदाचा दिवस आहे. आपले आदरणीय अजितदादा हे बारामती विधानसभा आमदारपदी त्यांची निवड झालेली आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? युगेंद्र दादा पवार यांना लीड का पडलं नाही?
दादांचा आजपर्यंतचा पाहिलेला विकास, प्रत्येक जनसामान्यात त्यांचं व्यक्तिमत्व, दादांनी प्रत्येक विकास कामाच्या माध्यमातून प्रत्येक बारामतीकरांना त्याच्या संपूर्ण उपलब्धी त्याला त्यांनी साथ दिलेली आहे आणि ती साथ खूप मोलाची साथ ठरलेली आहे. आदरणीय दादांनी आजपर्यंत कुठल्याही जातीपातीचा विचार न करता सर्व हिंदू असो, मुस्लिम असो, बौद्ध असो, सर्वांना एकाच रांगेत उभे राहून सर्वांना योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आदरणीय अजितदादांचा विकास पाहता त्यांना 1 लाखाच्या पुढे मताधिक्याने निवडून देतील लोक, असा आमचा ठाम निर्धार आहे.
बऱ्याच ठिकाणी आम्ही ज्या टाइमला लोकांची प्रतिक्रिया घेतली त्या टाइमला लोकांनी आम्हाला सांगितलं की आदरणीय पवार साहेब यांना आम्ही आमच्या हृदयात जागा दिलेली आहे आणि जर विकास दृष्टीने जर बघितलं तर अजितदादा यांना ठेवलं. याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
अफवांना कुठलाही आधार नसतो. अफवा ह्या प्रचंड प्रमाणात उठत असतात. कधी ग्रामीण भागात अफवा असतात, कधी शहरी भागात असतात, परंतु जनतेला माहिती आहे की आदरणीय दादांनी जनतेसाठी काय केलेले आहे. त्याचा ते योग्य मोबदला जनतेने आदरणीय दादांना मताच्या रूपाने त्यांना बहाल केलेला आहे.
शेवटचे दोन शब्द अजितदादा पवार यांच्यासाठी तुम्ही दोन शब्द काय सांगताल?
अजितदादांची आमची अशीच इच्छा आहे की अजितदादांनी मुख्यमंत्रीपदी यांची विराजमान हो, ही सर्वसामान्य आमच्या बारामतीकरांची इच्छा आहे.
धन्यवाद सर. नमस्कार, आज सध्या जो निकाल लागलेला आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतंय बरं की आज युगेंद्र दादा एका ठिकाणी आदरणीय अजितदादा पवार आणि दुसऱ्या वर्षी युगेंद्र दादा पवार उभा होते. आज काय वाटतंय लीडमध्ये तुम्हाला का असं वाटतंय की युगेंद्र दादांना मत कमी पडले?
मी एकाच शब्दात इलेक्शनचं सारांश सांगतो. दादांनी म्हणजे जनतेने विकासाच्या बाजूने मतदान केलं.
इमोशनल न होता जनतेच्या बाजूने विकास.
बर, आज बारामतीमध्ये काय विकास झालाय सांगा 10 कामं विकासाची.
विकास सांगून दिसणार नाही, इथे येऊन प्रत्यक्षात पाहावं.
बर, बरोबर आहे, धन्यवाद. तर आज आपला जो बारामतीचा निकाल लागलेला आहे आदरणीय अजित दादा पवार यांच्याकडून, याबद्दल तुम्हाला दोन शब्द काय सांगायचं आहे दादांबद्दल?
एकच वादा अजित दादा.
बर,
35 वर्ष दादा राजकारणात आहे, महत्वाचं. आणि दादाचा विकास एक नंबर आहे. स्वतः पहाटे 5 वाजता उठून ते रातच्या 2 पर्यंत बारामतीसाठी दादा झटलेला आहे. माझं काय दादाने कुठलं काम केलं नाही, मी काटेवाडीच आहे, पण एकच मी परमेश्वराच्या पाया पडत नाही, पण अजित दादाच्या पाया पडतो. का तर तेवढा विकास केलेला आहे.
बरोबर आहे.
आपल्याला महत्वाचा काय विकास आहे, पाणी, लाईट, रस्त्याची अवस्था काय होती ती बघा. बारामतीत एक नंबर रस्ता बनवलेला आहे.
आपल्या गणपतीच्या मंदिरापाशी.
महाराष्ट्रात नाही, देशात एक नंबर मतदान अजित दादालाच होणार आहे. देशात एक नंबर नेता म्हणजे अजित दादाच आहे. आता अजित दादाची शपथच घ्यावी मुख्यमंत्र्याची, किंग मेकर म्हणजे अजित दादाच आहे.
ओके
अजित दादाचा नाद करायचा नाही, हे ध्यानात ठेवा. लोकांनी बारामतीच्या की लोकसभेला ताई आणि विधानसभेला अजित दादाच पाहिजे.
ओके, धन्यवाद सर. नमस्कार. आता सध्या जी बारामतीमध्ये वातावरण आनंदाचं आहे, आदरणीय अजितदादा पवार यांची बारामती विधानसभा आमदारपदी निवड झालेली आहे, याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
नमस्कार. आपल्या चॅनलला 15 दिवसापूर्वी मी बाईट दिली होती, सचिन शिंदे बारामती मार्केट मध्ये बाईट दिली होती की पवार साहेब आमच्या हृदयात आहेत आणि अजित दादा आमच्या डोक्यात आहेत. आमची कामं दादांनी केलेली आहेत. 2 वर्षाच्या लेकराला इथं उभा करून दादा म्हणता येणार नाही. इथं फक्त दादा एकच आहे, अजित दादा पवार.
एकच वादा
अजित दादा, एकच वादा, अजित दादा.
धन्यवाद. त्या जी आपला आजचा निकाल जो लागलेला आहे बारामतीकरांसाठी, आज आदरणीय अजितदादा पवार यांच्याबद्दल तुम्ही दोन शब्द काय बोलताल?
हा रिझल्ट अपेक्षितच होता. अजित दादाच पाहिजेत बारामतीला लीड करायला.
बरोबर आहे. युगेंद्र दादांना आज का लीड पडलं नाही?
अजित दादा इतका प्रभाव नाहीये त्यांचा.
बरोबर, अगदी बरोबर आहे. आज विकासाच्या दृष्टीने काय कामं झाले काय सांगताल बरोबर बारामतीकरांसाठी तुम्ही?
बारामतीकरांना काय बोलायची गरजच नाही, सगळंच झालेलं आहे आणि अजूनही पुढे बरंच काही व्हायचं.
अगदी बरोबर आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होतील?
दादा व्हावे तशी अपेक्षा आहे.
ओके, धन्यवाद. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आज जो आपला ऐतिहासिक क्षण आहे, आजचा जे दिवशी जो निकाल लागला बारामती विधानसभा 2024चा, आज जी काका वर्सेस पुतण्याची लढत कुठेतरी थांबलेली आहे, आज तुम्हाला काय वाटतं युगेंद्र दादा पवारांना लीड का पडलं नाही?
नवीन असल्यामुळे पण दादांचं बारामतीत वजन
आज अजित दादा पवारांबद्दल दोन शब्द बोला.
दादाने आमचं फॉरेस्टच्या खात्यात मी होतो. आमचं.
काम केलेलं आहे. आज त्यांच्या हाताने आम्हाला परमनंट ऑर्डर दिलेली आहे.
धन्यवाद. नमस्कार. आज सध्या जो आपला बारामतीचा आनंदाचा जो क्षण आहे, आदरणीय अजितदादा पवार यांची बारामती विधानसभा या ठिकाणी आमदारपदी निवड झालेली आहे, याबद्दल तुम्हाला काय प्रतिक्रिया द्यायची आहे?
आम्हाला अतिशय ह्या ठिकाणी आनंद झालेला आहे आणि आमचा विश्वास होता कार्यकर्त्यांचा की दादा 1 लाख मताधिक्याने येतील आणि आज आमचं जे म्हणणं होतं ते आज म्हणणं पूर्ण झाले आणि बारामतीकरांनी भविष्य देण्यात ठेवून मतदान केलेलं आहे आणि आज ही सगळी बारामतीमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले. त्याबद्दल आम्ही सगळी गावोगावातील शहरात सगळी लोक आलेलो आहे आनंद उत्सव साजरा करण्यासाठी. आज हा दादां भोवतील जो उत्साह आहे तो आज दिसून आलेला आहे मताच्या रूपातून.
युगेंद्र दादा यांना लीड का पडलं नाही?
दादा हा कामाचा माणूस आहे, त्याच्यामुळं बाकीच्याचा काही उमेदवाराचा प्रश्नच येत नाही. हे महाराष्ट्राला माहिती आहे. युगेंद्र पवार असतील किंवा अजून कुणी असतील, शेवट दादांशिवाय ह्या बारामतीला पर्याय नाही आणि दादांनी हे महाराष्ट्रामध्ये तेवढ्या गोष्टी करून दाखवल्यात म्हणून ह्या जनतेने सगळं मान्य केलेलं आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होतील?
येणाऱ्या काळामध्ये आम्हाला अशी इच्छा आहे की दादांना काही काळ का होईना पण ह्या महायुती सरकारने दादांना मुख्यमंत्री करावं एवढी आमची बारामतीकरांची इच्छा आहे मनापासून.
धन्यवाद.
एकच वादा, एकच वादा.
धन्यवाद. नमस्कार. आता सध्या बारामतीचा निकाल आपला जाहीर झालेला आहे. आज आनंदाचं वातावरण अख्ख्या बारामतीमध्ये आहे. आज काका वर्सेस जी पुतण्याची लढत आहे हे कुठेतरी थांबलेले आहे आणि आदरणीय अजितदादा पवार यांची बारामती विधानसभा आमदारपदी निवड झालेली आहे. आज तुम्हाला काय बोलायचं आहे दादांबद्दल दोन शब्द सांगा.
अतिशय आनंद होतोय. लोकांच्या मनातला, आमच्या मनातला, प्रत्येकाच्या बारामतीकरांच्या मनातला नेता आणि निवडून आल्याबद्दल आम्ही आज पहिल्यांदा अजितदादांचं अभिनंदन करतो. समस्त बारामतीकरांच्या वतीने अजितदादांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी असंच आमच्या लोकांची, जनतेची सेवा करत राहावी, इथून पुढेही अजून करत राहावी, हीच आमची सर्वांची अपेक्षा.
आता सध्या तुम्ही बारामती बघताय, बारामतीमध्ये भरपूर गोष्टी जसं की झाडं म्हणा, रोड म्हणा, आज जर सुरक्षितता म्हणा, याबद्दल तुम्हाला काय प्रतिक्रिया द्यायची?
सुरक्षितता जर टक्क्यामध्ये द्यायचं झालं तर 100% सुरक्षितता बारामतीमध्ये आहे. अगदी तुम्ही रात्री 1 वाजता जरी 112 नंबरवरती कॉल केला तर 10 मिनिटाच्या आतमध्ये गाडी पोलिसांची आपल्या दारात उभा राहते. अतिशय म्हणजे अभिमानाने सांगावं असं वाटतं बारामतीमध्ये सुरक्षेच्या बाबतीत बारामतीमध्ये पहिला नंबर दिला जातो. कुठल्याही रोडवरती तुम्ही संध्याकाळी रात्री 11:30, 12 वाजता, 1 वाजता फिरू शकता. अगदी आपल्या घरासमोर फिरतोय असं आपल्याला जाणवतं.
बारामतीमधील सध्या आता विकासाची कामं कोणती झालेली आहे, काय सांगताल?
विकासाच्या बाबतीत कोणतीच झाली नाहीत असं सांगा. प्रत्येक काम झालेलं आहे. कुठलंही तुम्ही बोट दाखवा की हे काम झालं नाही असं म्हणून दाखवा, तिथं काम झालेलंच आहे.
पर 100 पाण्याची योजना असू द्या, लाईटीच्या बाबतीत अंडरग्राऊंड लाईट असू द्या, ड्रेनेज लाईन असू द्या, किंवा आता मध्यंतरी डेंग्यूचं प्रमाण बारामती जास्त होतं. एक कॉल केला की तास ते 2 तासाच्या आतमध्ये धुराची गाडी बारामतीकरांच्या गल्लीमध्ये फिरत होती. लाईट कधीच बारामतीमध्ये जात नाही. जर गेलीच गुरुवारी तर आदल्या दिवशी पेपरला बातमी येते, आज दुसऱ्या दिवशी 1 तास लाईट जाणार आहे, त्यामुळे लोकांची गैरसोय होत नाही.
धन्यवाद. नमस्कार. आज सध्या जो आपला सर्व बारामतीकरांसाठी आनंदाचा हा दिवस आहे. आज आपले आदरणीय अजितदादा पवार यांची बारामती विधानसभा आमदारपदी निवड झालेली आहे. आज तुम्हाला काय वाटतं बरं, आज आदरणीय अजितदादा पवार इतक्या लीडने निवडून आले, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
दादा हे निवडून येणारच होते, कारण दादांचं काम बोलतंय. दादा हे विकास पुरुष आहेत. आज बारामतीसारखा तालुका अख्ख्या महाराष्ट्रामध्ये किंवा अख्ख्या देशामध्ये नाहीये. अजितदादांचं काम बोलतंय, नाणं खणखणीत आहे. दादांचं काम असल्यामुळं बारामतीमध्ये दादांना हे 100% निवडून येणारच होते, यात काय वाद नव्हता.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होतील?
आमची तर आशा आहे 100% अजित दादा मुख्यमंत्री व्हावेत आपल्या महाराष्ट्राचे आणि त्यांनी बारामतीचा असाच विकास करत राहावा अशी आमची आशा आहे.
बर, मी प्रत्येक ठिकाणी गेलो ना, लोकांची प्रतिक्रिया असते की आदरणीय ही पवार साहेबांना आम्ही हृदयात जागा दिली आणि विकासाच्या दृष्टीने जर विकास पुरुष जर म्हणलं तर अजितदादा यांना आम्ही समोर बघतोय, तर याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
नक्कीच नक्कीच शरद पवार साहेबांबद्दल आदर आहेच, पण दादा हे बारामतीचे विकास पुरुष आहेत, त्यांना याबद्दल आपण काही शंका नाही, कारण दादांनी बारामतीचा बराच विकास केलेला आहे. आता मी बारामतीचा स्थानिक रहिवासी आहे, मी तालुक्यातीलच आहे, कसब्यात राहणारा रहिवासी आहे. मी आज सिव्हिल इंजिनियर आहे. बारामतीत आज कन्स्ट्रक्शनची काम आहे, बरीच फ्लॅट, बरेच मोठे मोठे उद्योग बारामतीत येत आहेत, कामं चालू आहेत. आमचा उद्योग त्या दिशेने चालू आहे, प्रगतीच्या दिशेने दादांच्या सोबत. त्याच्यामुळे काय निश्चितच बारामती चांगली प्रगती करेल असं आमची आशा आहे.
आज बऱ्यापैकी आपण जर बारामती बघतो तर रोड म्हणा, रस्ते म्हणा, लाइटिंग म्हणा, याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
बारामतीसारखा तालुका अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, किंबहुना अख्ख्या देशामध्ये कुठंच नाहीये. प्रत्येक बारामती तालुक्यात येणाऱ्या, बाहेरून येणाऱ्या लोकांना सगळ्यांना वाटतंय की आमचा तालुका पण, आमचं गाव पण अशा प्रकारे दादांसारखं, बारामतीसारखं व्हावं, अशी प्रत्येक लोकांची आम्ही ऐकतोय.
धन्यवाद. आता सध्या बारामती खूप खूप आनंदाचं वातावरण आहे. आज आपले आदरणीय अजितदादा पवार हे प्रचंड बहुमताने आज लीड निवडून आलेले आहे. आज काय सांगताल बरं, दोन शब्द आज दादांबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
हा विजय अजितदादांचा बरोबरच संपूर्ण बारामतीचा हा विजय आहे आणि बारामतीकरांनी दाखवून दिलेला आहे की शेवटी विकास हा विकासच असतो. ते त्याच्यामुळं जनतेने शेवटी अजितदादांना आज कौल दिलेला आहे. त्याच्यामुळे आज दादांचा आज विजय आहे. हा विजय संपूर्ण बारामतीकरांचा आहे.
आज बारामतीमधील विकासाची कामं काय झालेले, काय सांगताल बरं?
विकास कामामध्ये भरपूर असे विकास कामं आहेत. विकास कामं म्हणजे मुबलक पाणी, मुबलक लाईट आणि रस्ते, उद्योगधंदे हे बारामतीमध्ये भरपूर आहेत. आणि हा हा, 2000 कोटींची अशी बारामतीमध्ये कामे चालू आहेत.
2000 कोटीची कामं सांगू,
बारामतीमध्ये काका वर्सेस पुतण्या ही लढत होती. एका ठिकाणी आदरणीय अजितदादा पवार होते आणि दुसऱ्या ठिकाणी युगेंद्र दादा पवार होते. म्हणजे एक मोठे दादा आणि एक छोटे दादा. छोटे दादांना का लीड पडलं नाही, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आतापर्यंत ते आम्हाला बारामतीमध्ये दिसलेच नाहीत खरं सांगायचं तर.
अगदी बरोबर आहे.
त्याच्यामुळे आणि आम्ही दादांना ओळखतो ना, पवार साहेबांना आम्ही ओळखतो. पवार साहेब नाहीत ना उभे.
बरोबर आहे, बरोबर आहे. बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला ऐकायला मिळतं साहेबांना आम्ही हृदयात जागा दिली आणि विकास पुरुष म्हणून अजितदादा पवार यांना समोर ठेवलेलं आहे. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
विकासालाच मत शेवटी.
ओके, धन्यवाद. तर मंडळी, आपण आता बारामती भिगवण चौकात आहे. बघू शकता जल्लोषाचं वातावरण. आज जिकडे तिकडे आज एकच नारा आहे, अजितदादा पवार, अजितदादा पवार. आज सर्व बारामतीकरांचं प्रेम आहे. नमस्कार, आज तुम्हाला आदरणीय अजितदादा पवार यांच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
आता दादांविषयी सांगायचं जर म्हणलं तर शेवटी बघायला जर गेलं तर आपण जेव्हा सगळे झोपलेलो असतो ना, तेव्हा पाठोपाठ हा माणूस विकास आणि काम कुठं चालल्यात, कुठलं काम कुठले, सगळे जिथले तिथे पद्धतीने ही दादांची काम अशी असतात. बघायला गेलं तर रस्ते, पाणी, वीज पुरवठा, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं, दवाखाने म्हणा, आज जिथं नाहीत असे आपली इथं बारामतीत प्रशस्त असे दवाखाने आहेत. बघायला गेलं तर मेडिकल कॉलेज म्हणा, आणि आता सध्याला म्हणा गेलं तर 2000 कोटींची कामं चालू आहेत आपल्या बारामतीत. तुम्ही पाहू शकता, इकडं बघितलं तर इकडं कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे, मंड्याच्या इकडं कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे, MIDCत बघा, आणखी शाळा बघा. बारकं पोरगं म्हणलं तरी सांगू शकतं की शेवटी मत कोणाला आणि विकासालाच मत आहे शेवटी, असा विषय.
आता काल बारामतीमध्ये बऱ्याचशा बहुतांश ठिकाणी आम्ही बघितलं बॅनर लावण्यात गेलेला आहे, तर लोकांच्या मनामध्ये पहिलंच माहित होतं लोकांना.
शेवटी लोकांना माहिती म्हणा गेलं तर लोकांना माहितीच आहे कोण येणार आहे, येऊन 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 येणार कोण तर घड्याळच आहे ना शेवटी, आणि लोकांचं मत पण विकासालाच आहे, असा विषय आहे.
बरोबर आहे. म्हणजे बारामतीमधले विकास पुरुष म्हणजे
विकास पुरुष म्हणा गेलं तर अजितदादाच, कारण विकास जिथं तिथं बघा गेलं, आता समोरच बघा तुम्ही, तिकडं बघा नगरपालिका झाली, इथं बघा गेलं तर नगरपालिका आहे, तिथं नटराज कला मंदिर आहे, इथं बसायसाठी सनसेट केलेलं आहे, इथं बसायला वृद्धांसाठी बसायला पाऊल वाटा म्हणा, हे फुटपाथ म्हणा, बघा गेलं तर रस्त्यावर बघा गेलं तर तुम्हाला घाण दिसते का बघा ना, म्हणजे स्वच्छतेला महत्व आहे दादांकडं शेवटी बघा गेलं तर. आणि याचं ही जी असं स्वच्छता केलेली आहे, असं नागरिकांनी याच्यावर सगळ्यांवर ध्यान ठेवावं, नागरिकांनी पण ध्यान ठेवावं स्वच्छतेवर.
नक्कीच. धन्यवाद सर.
हा.
आज सध्या बारामतीमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. जी काका वर्सेस पुतण्या ही जी लढाई ही संपलेली आहे आणि आज आपले आदरणीय अजितदादा पवार हे बारामती विधानसभा आमदारपदी त्यांची आज निवड झालेली आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
तुम्ही जे म्हणताय काका विरुद्ध पुतण्या आहे, तसं नव्हतं ते. ज्युनियर एक पुतण्या होता आणि काका अजितदादा होते, पण पवार साहेबांची लढाई नव्हती. पवार साहेबांचे दोघांना आशीर्वाद होते. आता पवार साहेब आणि अजितदादा अशी लढाई नव्हती. दुसरी गोष्ट, अजितदादांचा जो आज विजय झाला आहे तो विजय असा आहे की अजितदादांनी सिद्ध केलं की मी 35-40 वर्ष जे कष्ट घेतलं ते फक्त माझ्या मेहनतीचं आहे.
काय असा जो समज होता की साहेब आशीर्वाद देत होते म्हणून निधी येत होता, साहेब आशीर्वाद देते म्हणून अजितदादा काम करू शकत होते, हे त्यांनी खुडून काढलं. स्वतःचं अस्तित्व आणि स्वतःची रेग आजपासून दादांनी सुरू केलेली आहे आणि तो जो आकडा आलाय दादांचा, त्यांनी सिद्ध करून दाखवलं की त्यांची कर्तबगारी ही स्वतःमध्ये असलेली धमक आहे, त्याचाच तो रिझल्ट आहे.
आज बऱ्यापैकी आज छोटे युगेंद्र दादा पवार आज त्यांना लीड का नाही पडलं बरं, काय सांगतील त्याबद्दल?
बघा, लोकसभेला आमच्या उमेदवार नौक्या होत्या, त्यांना असेंब्लीचा अनुभव नव्हता, म्हणून लोकसभेला आम्हाला ते विरुद्ध झालं आणि सुप्रियाताई एक्सपिरियन्स होत्या. परंतु आता असं झालं की 4 वेळा उपमुख्यमंत्री, खासदारकी, त्यानंतर प्रशासनावर पकड असलेला आणि 2.5 वर्षात 9,500 कोटी निधी आणणारा असा आमदार, आणि त्यांच्यासमोर कोण, तर जे परदेशातून आता नुकते शिक्षण घेऊन बारामतीत आलेले, ज्यांना पंचायत समिती, ZP किंवा कुठल्याही अनुभव नाही, तर त्यांना असेंब्ली कशी असते, त्यातून निधी कसा आणायचा, ह्याचं ट्रेनिंग जर 5 वर्ष करत बसले असते तर आमचा विकास सगळा थांबला असता. कंपॅरिझनला नवीन युवकांनी यावं, पण कंपॅरिझनला अजितदादांना थांबवून यावं हे कधी पटणार नाही मतदारांना. आणि मतदार आता जागृत झालेला आहे आणि प्रामाणिकपणे मतदारांनी आपली भूमिका निभावलेली आहे.
माझा लास्टचा प्रश्न, आदरणीय पवार साहेबांबद्दल तुमची प्रतिक्रिया काय राहील?
आदरणीय पवार साहेब हे आदरणीयच आहेत. पवार साहेबांनी आता इलेक्शनचा जो शेवट होता त्यावेळेस साहेबांनी जेव्हा फॉर्म भरायचा होता त्यावेळेस युगेंद्र आणि अजितदादा असे दोघंच गेले आणि त्यांनी फॉर्म भरला. कुठलाही बँड बाजा नाही, रॅली नाही, काय नाही, शांतपणे. त्याच वेळेस त्यांनी बारामतीकरांना सिग्नल दिला की अरे बाबा, अजितचं करिअर मोठं आहे, अजितचं काम मोठं आहे, त्याला आशीर्वाद दिलाय. त्यानंतर शेवटच्या सभेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात साहेब भाषण करत होते, पाडा पाडा पाडा, आणि बारामतीत आल्यावर हा शब्द त्यांनी शेवटच्या भाषणात केला नाही. उलट ते म्हटले, अरे श्रीनिवास किती वाजले, कितीला सभा संपते, असं घड्याळ दाखवलं साहेबांनी सभेत शेवटच्या. आणि तो सिग्नल आम्हाला मिळाला मतदारांना आणि त्यामुळं साहेबांच्या आशीर्वादानेच दादांचा विजय होतोय.
धन्यवाद. मंडळी बरेच आज इथं बारामतीकर बसलेले आहेत, बघू शकता गुलालाने सगळे आज लालबुंद झालेले आहेत, जल्लोष साजरा झालेला आहे. आज आपण बारामती चौकात आहे या ठिकाणी. नमस्कार काका, आज आपले जो बारामतीमधला आनंदाचा दिवस आज आपल्यासाठी आहे, याबद्दल तुम्हाला आदरणीय अजितदादा पवार यांच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे दोन शब्द?
दादांचा विजय हा नक्कीच होता. लोकसभेचं जे गणित होतं ते कुठं जातीयवाद, संविधानाचा बदल करणार आणि भावनिकदृष्ट्या जे असतं की बाबा ही साहेबांची शेवटची इलेक्शन आहे, साहेबांची कन्या होती आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं त्या टायमाला आमचा विजय झाला नाही. पण आजचा आमचा जी विजय आहे ते दादांनी स्वतःचं कर्तृत्व, स्वतःचं अस्तित्व हे बारामतीत नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात दाखवून दिलं की बारामती नाही, महाराष्ट्र माझ्या मागं आहे. साहेब तर आम्ही आदर्श स्थानी आहेतच, हे आमचे दैवतच आहे. पण साहेब जे म्हणतो ते दादांना की आता 35 वर्ष झाले तुम्ही थांबा आणि योगेंद्राला द्या, पण साहेब तुम्ही 50 वर्ष झालं, आता आमची इच्छा आहे साहेबांनी थांबावं आणि दादांना तिथं संधी द्यावी आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र करावा.
धन्यवाद.
शेवटची.